केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली आणि गुढीपाडव्यानिमित्त पूजन देखील त्यांनी केलं आहे.
वर्षाचा काय संकल्प केलाय?
आज गुढीपाडवा हिंदू धर्माचा सर्वात महत्त्वाचा सण, वर्षाचा पहिला दिवस. त्या निमित्तानं सर्व हिंदू बांधव आपल्या घरासमोर गुढी उभा करून हा सण साजरा करतात. त्याच धर्तीवरती आम्हीसुद्धा आमच्या घरासमोर गुढी उभा राहून पूजा केलेली आहे. आणि यावर्षी नवीन संकल्प, नवीन वर्षाची सुरुवात म्हणून प्रत्येकजण करत असतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे, भारत देशामध्ये सार्वजनिक निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक नारा दिलेला आहे, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार.
अ, महा
म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये चारशे जागा लोकसभेच्या जिंकून प्रधानमंत्री मोदी साहेबांची तिसरी टर्म सुरू होणार यात कुणाच्याही मनामध्ये शंका नाही आहे. त्याचाच एक भाग म्हणून महायुतीची इथली जी जागा आहे जिंकण्याचा आम्ही आज संकल्प केलेला आहे.
अ, महायुतीकडून अजूनही उमेदवारी जाहीर करण्यात आली नाहीये, मात्र अ, सर्वेमध्ये तुमचं पारडं हे जड भरलंय.
महायुतीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरची जागा जरी जाहीर झाली नसली तरी ह्या भागाचे इलेक्शन्स हे चौथ्या टप्प्यामध्ये आहेत. तेरा मेला इलेक्शन्स आहेत, म्हणजे एक महिन्यापेक्षा जास्त दिवस असल्यामुळे थोडा उशीर झाला असेल, पण शेवटी महायुतीचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हे सर्व मिळून एकत्र बसून निर्णय घेतील आणि तो जागा जिंकून महायुतीच्या पारड्यामध्ये कशी येईल त्यासाठी प्रयत्न केले जातील. आणि मला खात्री आहे की ही जागा आम्ही जिंकू आणि या ठिकाणाहून महायुतीचा खासदार हा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार असेल.
मुंबईत अशीही चर्चा आहे की ही जागा कराडांनाच मिळते म्हणून.
त्याबद्दल मला काहीच कल्पना नाही.